Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
परभणीहून सुरतकडे जाणारा लाकडांनी भरलेला माल ट्रकचं चाक फुटल्यानं आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सोनगाव गावानजीक उड्डाणपुलावर ट्रक उलटला. यामध्ये ट्रक चालक किरकोळ जखमी झाला. अपघातानंतर ट्रकमधील लाकडे रस्त्यावर पडली, त्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब गावाच्या लगत असलेल्या उड्डाण पुलावर परभणीहून गुजरात राज्यातील सुरत इथं बाभूळ जातीचे लाकडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच सव्वीस ए डी झिरो एक झिरो तीन मधील टायर फुटल्यानं ट्रक महामार्गावरील डिवायडरला मधोमध धडकल्यानं ट्रकचं पुढील दोन्हीही चाकं निखळल्याने लाकडांनी भरलेला ट्रक रस्त्यावर मधोमध उलटला. या अपघातात रस्त्यावर लाकडे विखुरलेल्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघाताची माहिती महामार्गावरील वाहतूक मदत केंद्र पोलीस चौकी कर्मचाऱ्यांना मिळाली असता त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. या अपघातात चालक व सहचालक किरकोळ जखमी झालेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
गया.
टायर फूट गया ऐसा?
हाँ.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
परभणी से सूरत जा रहे थे.
लगा है क्या किसी को?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.